आणि एकदा तर असं चांगलं झालं, पण चांगला गराडा लोकांनी घातला, कोंबडी बिंबडी आलं, ह्याला फोन केला मी, केदार मला मला लोकांनी गराडा घातला, मला वाटतं मी स्टार झाले. गप्पा बस, काय स्टार बीर झाले नाही, गप्पा बस, हे सगळं डोक्यात नाही आणायचं, स्टार बीर हे सगळं नाही, कलेकडे लक्ष दे, कळलं तुला? हा, हे सगळे फालतूगिरी डोक्यात नाही घालायचे, मारेन धरून तुला. Okay okay, sorry sorry.
मग त्या प्रत्येक ह्याच्यात Kedar sir, Kedar sir, Kedar sir दिसत
नाही काय नाही असं. So yeah, so that's us.
नाही. बरं सर काहीतरी म्हणत होते.
अरे नाही नाही नाही, मी डायव्हर्ट झालो. चांगलं.
पण मला किस्से सांगा ना काय प्रत्येकाने जे सुचतील ते.
या फिल्म मध्ये ना सगळे वेडे आहेत, सगळीकडे मॅडनेस चालू आहे.
हम्म.
माझं एकटीचं कॅरेक्टर असतं जे सिरियस आहे,
हा
खरी गोष्ट आहे, ऍब्सोल्युटली.
ती पण तिचा पण एक वेगळा मॅडनेस आहे वेगळा, पण ती फक्त एकटी सिरियस आहे त्या कॅरेक्टर, त्या ती फक्त तेवढंच माझा नवरा माझं असं मला सूड आणि ह्याच्यामध्येच आहे ती.
हा हा.
मग भले शेवंता माझ्या आजूबाजूला फिरते, ही आपला मोनिया, हे जे सगळे फिरतात, सिद्धू आहे, म्हणजे बरं तसं बरं आहे मी, हे जे आहे हो का बरं नाही नाही ते हे वगैरे ना, हे सगळं असं माझं कुठेच काही संबंध नाही. म्हणजे केदार बरोबर जर मला कुठे कॉमेडी करायची आहे अशी माझी कुठेतरी सुप्त इच्छा होती, ती काय माझ्या फिल्मने सुद्धा कंप्लीट झाली नाही अजिबात.
आणि ना सगळ्यात एक गोष्ट, हा म्हणा ना लूप लागते, इतकं इतके दोघं हसत होते. तुम्हाला आठवतो एक सीन, मला माहिती नाहीये, जिथे नाही रे हा तो असं धरते बघ तू आणि तो
हो, याला काढ, तू ह्याला काढचं नाव घेतोस
हा
आणि समोरासमोर
आणि
स्टार होते.
येतात आणि हा
आणि
नाही, विजू मामा, विजू मामा,
हसे
नाही नाही माझा डोळा फिरला.
त्याला कारण ते डोळ्यावरूनच, डोळ्यावरूनच विजू मामा बघा, कारण ते लक्षमामा चिडवायचं ना, आणि विजू ह्यांना काय
हो, विजय चव्हाण आणि प्रिया अरुण त्यावेळची, आम्हा दोघांचा ना डोळ्याचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्यामुळे ना आम्ही दोघं जेव्हा एका फ्रेम मध्ये असायचो तेव्हा लक्ष्मीकांत म्हणायचा अरे कुठे बघतायत दोघं जण, जरा बघा. त्याच्यामुळे अक्षरशः शॉर्ट्स कट झालेले आहेत बरं का.
हो
हा, मग तेव्हा मला सूर्यकांत लवंदे वगैरे तेव्हाचे जे कॅमेरामन म्हणायचे अरे ह्यांना सांगा स्वतःचे डबे घेऊन फिरायला, ह्यांच्यामुळे शॉर्ट्स कट होतात वगैरे असं. तर तो सगळा पाठीमागचा इतिहास त्याने ह्याला सांगितला होता.
विजू मामाने मला सांगितलं, आणि ह्या बरोबर माझ्यासमोर असं जवळ घेतात ना, त्या पण असं
हा,
आणि प्रोफाईल शॉट, हा नाही नाही क्लोज पण नाहीये, प्रोफाईल शॉट होता तो.
तरी हसू होतं विजू मामा. हो
ह्याला गाडचं नाव घेतोस, काय टिळाच्या माणसाचं काय असं असं काहीतरी तो वाक्य
हा.
अरे इतके हसे दोघ जण,
होतं मला. आणि दोघे
कारण की आम्हाला
इतका चिडलो होतो
हा गेला तुमचा डोळा फिरला म्हणाले.
कळत नाही हे का हसतायत, पण ह्याला डायरेक्ट दिसतंय ना.
मी, इतका चिडलो होतो त्या दिवशी, बाप
हो,
हो, खूप
रे
नाही
चिडला होता.
प्रचंड चिडलो होतो.
विजू मामा ते
कारण ना ते काय असतं माहिती ना, त्या मोमेंटम मध्ये सीन निघून जायला पाहिजे.
बरोबर.
आणि एकदा मला ह्याची सवय माहिती आहे, हा एकदा हसायला लागला की हा ना थांबतच नाही, आणि मग थांबला ना तरी तीन सेकंदानंतर आठवून हसतो.
आपण का थांबलो? अरे असं कसं होऊ शकतं, थांबला ना आता, संपलंय ना आता. पण नाही, तो तो
हा स्वतःच एका सिरियलचा प्रोड्युसर होता, ह्याचे पैसे जात होते त्या सिरियलच्या आत, आणि त्यात मी आणि ह्याचा एक सीन होता, त्याच्यात असं गाणं होतं, मी एकदम त्याला रिझवते, रात अकेली है, एवढंच काय होतं, तर मी त्याच्यात जरा रात अकेली है.
हो हो
संपलं.
नाही, नंतर ही जास्त करायला लागली होती. <laughs> तिला माहिती आहे, हसतोय ना, परत जास्त करायला लागली होती.
बाप.
आणि
तिथे हा जो संपला ना, लंच ब्रेक करावा लागला केदार, ज्ञाने आपलं कोण होतं, ज्ञानेश भालेकर डिरेक्टर, अरे वेड्या तूच प्रोड्युसर आहेस, आपले पैसे जात आहे, पण नाही होत रे नाही.
हो हो.
मग लंच ब्रेक नंतर पण त्याला तीन टेक लागले हसायला, मग then he stop. So it took around two two hours.
नाही, पण अ, या जत्रेच्या तो एक सीन माझ्या लक्षात राहतो मला. दुसरा अ, सिद्धूचा एक सीन, तो जो मला भयंकर आवडलेला सीन, तो प्रियाचा आणि त्याचा आहे. कसं आहे पाहुणं, हा तर बरं आहे. मी तो ज्या पद्धतीने बोललाय ना, it
हा.
Yeah yeah yeah
is इतका इतका
बंप.
हो हो.
करेक्ट. आणि खरं आता बरं आहे मी, याच्यामध्ये काहीच पंच नाहीये, पण ते जे मिसअंड, कारण अ- विनोद म्हणजे काय नुसतेच शाब्दिक विनोद असायची गरज गरज नाहीये, सिच्युएशनल असायला पाहिजे ना.
हा.
ती सिच्युएशन गडबड आहे ते. आणि त्याचा आणि याचा तो जो साखळदंड लावलेला जो सीन आहे अख्खा, because it was very difficult.
हम्म हम्म.
आम्ही एप्रिलमध्ये तो शूट केला होता, पहिला दिवस, आणि असं ऊन होतं ना, आणि आत्तासारखं प्रगत काही नव्हतं की बाबा ते रिफ्लेक्टर्स लागलेले आहेत, मग त्याच्यासमोर काहीतरी एक अ, वेगळा काहीतरी एक आप- अ, प- हे लावा, स्कॅन स्किमर लावा वगैरे, असं काही नव्हतं ना.
पहिलाच पहिला पिक्चर, पहिला दिवस खूप ऊन होतं. हो.
डायरेक्ट रिफ्लेक्टर डोळ्यात, आणि काळे कुळकुळीत रात्रीपर्यंत झाले होते.
डायरेक्ट होता.
हो.
काय डोळे पण लाल लाल ते दिसतात स्क्रीनला कारण.
आणि अ, क्रांतीच्या बद्दलचं मला मला आनंद एवढाच आहे की she got a super hit song.
yeah
कोंबडी पळाली.
म्हणजे ना अ, क्रांतीने पहिल्या सिनेमामध्ये काम काय केलंय यापेक्षा, अरे कोंबडी पळाली वाली kranti redkar,
yeah
हम्म.
आणि ते खूप मोठं असतं. मग जसं मी याला मगाशी म्हटलं की सिद्धू नावाने हा फेमस झाला या सिनेमात, तसं क्रांतीचं त्या गाण्याबाबतीत झालं.
हो. हम्म. येस.
त्यामुळे हे हेच मी कधी, आणि एक किस्सा फक्त तिचा आठवतोय. माझं शूटिंग सुरू होतं आणि आमचं अचानक पाऊस पडल्यामुळे आम्ही पॅकअप केलं आणि त्या दुपारी काही लोकांना असं वाटलं की पाचगणीला जाऊन
हम्म.
हो.
मजा करावी,
हां,
हम्म.
आणि आम्ही आमच्या हॉटेलमध्ये होतो आणि मला कळलं की पाचगणीला निघाले आणि
पिकनिक करा.
हम्म.
त्याच्यात क्रांती आहे,
हम्म.
हम्म.
दोन गाड्या होत्या.
ऍक्च्युली.
आणि मी कसंही करून तिला अ, थांबवण्याचा प्रयत्न करायचा होता मला. मी तिला थांब निरोप पाठवला. ती घाटात ना पुढच्या गाडीतून उतरली आणि मागच्या गाडीत बसली आणि ती गाडी परत युटर्न मारून निघाली.
हम्म.
ही जी पुढची गाडी गेली ना, त्याचा ऍक्सिडेंट झाला.
ओ.
आणि प्रचंड लागलं होतं त्यातल्या आतल्या सगळ्या लोकांना.
आणि जो माझ्या सीटवर बसलेला त्याच्या चेहऱ्यावर बासष्ट टाके आहेत आणि त्याचे सगळे दात त्याच्या घशात गेलेले,
हो.
बापरे.
लिटरली.
आणि तो तो मी
हेमंत.
पहिल्यांदा पोलीस स्टेशन पाहिलं आपण.
हा पोलीस, आणि मला ती गोष्ट आठवते की काय स्वामींची कृपा असेल की तेव्हा मी तिला फोन करून सांगितलं, निरोप पोचवला, कारण तेव्हा मोबाईल्स वगैरे असे काही फार नव्हते,
<laughs>
ओके.
पण तो निरोप पोचला आणि ती उतरली. नाहीतर माझं कौतुक करायला क्रांती नसती.
नाही, आणि as an actress career was over only no with sixty stitches. असे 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 तो मुलगा अजूनही is in production line आणि तो मागच्या गाडीत होता आणि त्यांनी मला फक्त सांगितलं तुला मागच्या गाडीत बोलवलंय, आणि मग तो येऊन मी उतरले, मग तो येऊन माझ्या जागेवर बसला. आणि तुला माहितीये तो जेव्हा होशमध्ये आला ना, फर्स्ट थिंग he asked क्रांतीला किती लागलं.
ओ.
He forgot the fact that मी उतरले त्या गाडीतून.
ओ.
त्यांनी हेच विचारलं क्रांतीला किती लागलंय, तो म्हणाला, ती उतरली ना गाडीतून, तू बसलास. आणि ही लिटरली त्याच्या वर आलं ते, it was his time probably काय I don't know, पण स्वामीच त्यावेळेस होते बाबा ह्याच्या डोक्यावर.
निश्चित.
तर या म्हणजे या सिनेमाबद्दल मी मी जे ऑब्झर्व केलं ना, म्हणजे मी नंतर नंतर पिक्चर करायला गेलो ना की त्या सजेशन मी बाकीच्यांना द्यायचो.
हम्म.
प्लॅनिंग प्लॅनिंग खूप मस्त होतं. म्हणजे ना स्टडी वापरायचा आहे, जिमी वापरायचा आहे, मग त्याचे शॉर्ट प्रॉपर घ्यायचे, जे शॉर्ट डिव्हिजन केल्यानंतर.
हम्म.
तसं मला तेव्हा कळलं होतं की गाण्यासाठी कोण लागतं, हिरो हिरोईन कोरिओग्राफर. मग अख्खी पिक्चर करून घ्या, शूट करा, टॉकी पर्सन शूट करा, करून तुम्ही फिल्मवर करता आणि गाण्यासाठी हिरो हिरोईनला घेऊन नंतर गाणं शूट करा.
हम्म.
आणि ते एडिटमध्ये म्हणे अजूनही आठवतंय, आम्ही डबिंग करताना पण ती साडेचार का साडेतीन मिनिटं कोंबडी पळालीची ठेवली होती, बाकी सिनेमा लॉक होता.
हम्म. हम्म.
तर मला ही गोष्ट तेव्हा कळली होती की तुम्ही नंतर करा, आधी सिनेमा टॉकी पोर्शन संपून गाणं नंतर शूट केलं ना आपण, नंतर ते सगळ्यात सिनेमा शूट झाल्यानंतर
हो एंड हो.
दोन्ही गाणी दोन्ही गाणी नंतर
कोंबडी पळाली शूट केली.
नंतर केली.
आणि ते अंकुश दादाचं गाणं काय शूट केलंय ते कमाल, म्हणजे
हो.
सेट मस्त होता.
दोन दोन्ही गाण्यांच्या बद्दलची एक एक कोंबडी पळालीची आठवण अशासाठी आहे की भरत हा एकमेव नट आहे जो सकाळी स्वतःच्या घरातून पैसे घेऊन शूटिंगला गेलाय आणि शूटिंग केलंय.
म्हणजे दोन्ही गाणी
कोंबडी पळाली गाण्याचं दोन दिवस शूटिंग होतं. माझ्याकडे पैसे नव्हते आणि माझी खूप धडपड सुरू होती आणि उमेश जाधव कोरिओग्राफ करणार होता, अंकुश तिथे होता आणि मी अंकुशला सांगितलं थोड्या वेळाने मी येतो, जरा माझ्या काही दोन मीटिंग्स आहेत, कारण पैशांचा जरा बंदोबस्त करायचा आहे, तर तू शूटिंग सुरू कर.
हां. हम्म.
तर त्या दिवशी माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणून मला चांगलं आठवतंय की मी भरतला सकाळी सातची शिफ्ट होती,
हम्म.
हम्म.
त्यामुळे मी एक पाच साडेपाचला त्याला फोन करून सांगितलं की भरत तुझ्याकडे पैसे असेल तर घेऊन जा. भरत स्वतःच्या घरातून, महत्वाचा ॲक्टर आहे तो, तो स्वतःचे पैसे घेऊन गेला, ते माझ्या प्रोडक्शनच्या हवाले केले, स्वतः नाचला.
आणि सगळ्यात जास्त पैसे मी कमावले.
ह्यानी पण
म्हणजे मी हो
हो.
मी खूप नाचलो पण
मी याला
हो.
मी खूप कोंबडी.
मी मी म्हटलं भरत ते कोंबडी पळाली नाचलास तू, जास्तीत जास्त पैसे तर मिस्टर सिद्धार्थ जाधवनी कमवलेत.
हो.
जाधव आहे की नाही.